नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण काकडीपासून सुपर टेस्टी नाष्टा रेसिपी बघणार आहोत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे एक काकडी घेतली आहे. या काकडीचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. सालं काढून झाल्यानंतर आपल्याला ही काकडी एका बाउलमध्ये किसून घ्यायची आहे. आता इथे हा नाश्ता मी 2 जणांसाठी बनवते आहे, त्यासाठी एकच काकडी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही काकडी जास्त वापरू शकता. काकडी व्यवस्थित किसून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ या काकडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला अंदाजाने पाणी टाकत याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. भज्यासाठी आपण जसं पीठ कालवतो तसंच आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आता तयार आहे. हे पीठ यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. इथे मी पाऊण वाटी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि किसणीने आपल्याला गूळ किसून टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अशा पद्धतीने यामध्ये आता गूळ किसून टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये इनो किंवा सोडा टाकण्याची गरज अजिबातच नाहीये. एकदम व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. इथे मी गॅसवर पॅन तापायला ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकले. आता हे तेल व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. हे बॅटर आता यावर टाकून घ्यायचं आहे. चमच्यानेच याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटे याला मध्यम आचेवर शेकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे एकदम व्यवस्थित शेकून झालेलं आहे. आता याची दुसरी बाजूही आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. याबरोबर शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी एकदम मस्त लागते. आता याची दुसरी बाजूही व्यवस्थित शेकून झालेली आहे. अशा पद्धतीने तयार आहे काकडीचे गोड घावण, एकदम मस्त लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.